इतके छान छान व्हिडिओ बनवते मी आता.
वा वा
वा वा वा.
काय रे,
लय छान दिसता बघा तुम्ही.
बाप,
छान दिसते?
लय लय भारी लय.
लय व्हायरल होणार तुम्ही आता.
हा,
झाल्या झाल्या झाले, खूप व्हायरल झाले तुम्ही.
झाले झाले झाले, खूप व्हायरल झाले.
व्हायरल झाले?
हा, दिल्लीपासून मुंबईपासून कुठे कुठे व्हिडिओ पाहत आहे तुमचे.
हो, खूप खूप व्हायरल सगळं जिकडे तिकडे.
हा, मी रोज व्हिडिओ बनवते, रील बनवते ना मी इंस्टाला, युट्यूब चॅनलला बनवते मी.
हा. ती मोनालिसा कशी व्हायरल झाली नाही का प्रयागराजला गेल्यावर, तसं तुम्ही पण झाल्या ना.
हा, म्हणजे मी व्हायरल झाले?
व्हायरल झाले आता, पिक्चर पिक्चर भेटेल बॉलिवूडचे.
तुम्हाला धोका आहे आता, धोका इकडून पुढं
धोका आहे बरं का.
हा,
त्याच्यामुळे धोका आहे, कारण तुम्हाला खूप पैसे भेटणार आहे, तुम्हाला त्यावरून धोका धोका पोचणार आहे.
आता व्हायरल झाल्यावर त्याच्यापासून काय धोका होणार आहे मला?
अहो कोणी कट कराल तुम्हाला मारायचा, बॉडीगार्ड बिगार्ड ठेवायचा ना तुम्ही एखादा.
हां, असे
म्हणजे मला बॉडीगार्ड ठेवावं लागतील आता?
हा मग
तुम्ही बाई शहाणे बाना तर येड्यावानी नका करू.
हा,
तुम्ही खूप आता जगात व्हायरल झाल्या बाया तुम्ही. का
ती पाहिलं ना ती मोनालिसा कशी झाली, किती लोकांनी फोटो काढले सगळे.
म्हणजे तू बघितलं मी व्हायरल झाले?
हा सगळे इन्स्टाला तुमचीच रील आहे, सगळे रील तुमचीच आहे.
सगळं तुमचंच आहे ना.
दुसरे एक सोडला का यांचंच रील आहे,
अगं बाई,
हां बरं, पोर आहे ना, एक एक रील 50-50 बाऱ्या पाहतात.
एवढं रील आहे ना. आम्ही जाम. अहो व्ह्यू किती आले, मिलियन मध्ये व्ह्यू आहे ना तुमच्या ह्याला.
म्हणजे मी व्हायरल झाले?
हो अख्खा व्हायरल आहे.
जेतेच मध्ये ती बाई कधी भेटन कधी भेटन कधी भेटन, आमच्या गावात याड लागलं डायरेक्ट.
तुम्हाला कोणी सांगितलं मी व्हायरल झाले?
सगळे लोक माझ्या पोरं
पेपरमध्ये आलं ना, तुम्ही वाचलं नाही का पेपर? पेपरमध्ये नाव आलं तुमचं.
नाही बाबा, मी पेपर नाही वाचला.
एक म्हणे बॉलिवूडची ऑफर आहे म्हणे तुम्हाला, सलमान खान घेणार आहे पिक्चरमध्ये, तुम्हाला पिक्चरमध्ये घेणार आहे तो.
सलमान खान
आहे ना, बोलला ना ते, बोलला ना.
बच्चे बच्चे नाही मी. हो,
अहो ती पण, अहो म्हणजे आता तुम्ही स्टार झाले,
नाही तुमचं मग आता.
तुम्ही शहाणे असाल,
स्टार.
हा,
तुमच्या जीवाला धोका नसेल पोचायचा तर तुम्ही बॉडी गार्ड ठेवा आता.
मी आहे बॉडीगार्ड, एक जोडी राहतील दोन.
म्हणजे तुम्ही संरक्षण करणार माझं?
हा मग
हो मग बरोबर आहे.
कोणी तुम्हाला हात लावला की आम्ही ते लगेच बाजूला करणार, कोणी जवळ आलं तर.
शेवट बाई म्हणले काचेचं भांडे याला कधी कोण खाडा मारीन.
म्हणजे मी पुढं चालणार, तुम्ही माझ्या मागं चालणार
हा
नाही असं.
का असे?
हा
तुम्हाला कोणी टच पण नाही करणार, आम्ही त्याला येऊ देणार नाही जवळ. फोटो बिटो काढायला येतील ना लोक.
मग आम्ही काय नाही.
अरे पण तुम्ही बॉडीगार्ड सारखे दिसता का?
ए हाडकात ताकद आहे माझ्या, हाडकात ताकद, हाडकात लय ताकद आहे माझ्या.
अरे बॉडी बिल्डर आहे आम्ही, ताकद आहे आता माझ्यात बी ताकद आहे बघा.
म्हणजे मग मला ठेवावंच लागेल बॉडीगार्ड.
हा ठेवावंच लागेल बॉडी, नाही ठेवलं तर तुमच्या जीवाला धोका आहे.
तुमच्या म्हणा तुम्हाला
कोणी मार, कोणी अंगावर येतात लोक, माहिती का.
ना
हे पण तुम्हाला पगार किती द्यावा लागेल मला?
मला बघती ना, मला बघती 90.
आणि
दारूवर,
हां,
मला चिकन मटन बस खाण्यावर, आणि
तू खाण्यावर?
जेवढी जा पाहिजे तेवढी जाऊ
नंतर पैसे द्या ना, एक दोन महिने आम्ही विचारच करू आहे ना, पुढे पैशावर करू.
मग तर बरं आहे, मला सोपं आहे, पैसे द्यायची गरज नाही.
तुमचं जसं.
तुला फक्त दारू पाजायची आणि तुला जेवण चारायचं.
आणि मला चिकन मटन पाहिजे. हां हो,
हा, पण साधं साधं खायचं बरं का,
हां
नाही साधं साधं काय,
साधं जेवण जेवायचं.
साधं नाही ना आपल्याला, चिकन चालतं ना.
बरं, खरं का खोटं आहे ना, तुम्ही ते तिकडे चला त्या पोरांका तुम्हाला दाखवतो तुम्ही
अरे
कोणाला बघा दाखवायचं का बाहेर, बघायचं का तिकडे दाखवून तुम्हाला पैसे?
व्हायरल आहे का नाही.
पण तुम्ही नीट संरक्षण करायचं बरं का, मी तुम्हाला पाहिजे ते चारण.
हा चला आतापासूनच करतो आम्ही, चला.
बाई
हां
हा,
नाही तू पुढून राहणार का मागून राहणार?
नाही मी मागून राहतो पुढून.
मी बी पुढून.
अरे शेजारी चालावं लागतं बॉडीगार्डनी.
नाही नाही, पण मग एक मागून पुढून असतं. ए तू पुढून नाही का मागून आहे?
हां मी मागून आहे.
मग तू मागून कूद.
अरे मागून पुढून कुठं बॉडी?
हा, कोणी आलं तर रे, आताच नाही ना पुढे आल्यावर कोणी.
हा हा
चला तिकडं तिकडं गर्दी अहो ते बघा.
हे बघ, तुम्ही म्हणताय ऐका, तुम्ही म्हणताय म्हणून मी ठेवले बाबा तुम्हाला बॉडीगार्ड बरं का. मला धोका नाही झाला.
ए तुला कुत्ता का मागून?
हं?
येईल ना कोणी, येऊ द्या ना, कोणी आलं तर बघू ना, मी आहे ना.
नाही.
मला धोका नाही झाला पाहिजे बरं का.
अगं बाई मी लय कुदतो पुढून.
एक तर माझा नवरा बाहेर गावाला राहतो.
मी काय होतो, मला जर राग आला, मी जर कुदलो ना तर 10 पोरं एकटं एकटं लावून धरतो.
हा, आणि मागून कोणी येऊ द्या, मी त्याला हे कुदतो चांगलंच.
हा
हे बघ बाबा, नीट संरक्षण करा माझं. हा, एक तर माझा नवरा सोबत नसतो माझ्या.
संरक्षण म्हणजे संरक्षण, आम्ही काय
नाही नाही, नवऱ्याची तुम्हाला आठवण आम्ही येऊ देणार
हा
आठवण आम्ही येऊ देणार नाही,
नाही, सगळं आम्ही करू घेऊ.
हा, नाही नाही, कसं अचानक झालं ना सगळं व्हायरल, म्हणजे मी अचानक झालेले आहे ना, मला माहित नाही, पण तुम्ही सांगताय म्हणून मी तुम्हाला बॉडीगार्ड ठेवलंय.
सगळ्याच्या करतो फोन. नाही, तुम्हाला माहित नाही अजून का? नाही, हा या बाद हे लोक पोरांना विचार, फोटो फोटो घ्यायला ते फोटो
फॉलो करून टाकले.
ऐक ऐक.
सेल्फी
बापरे,
हा
या ना, फोटो
लय व्हायरल झाले तुम्ही, लय व्हायरल झाले.
हा,
घ्या घ्या फोटो,
सेल्फी घ्या, selfie घ्या.
Selfie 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 selfie.
selfie.
आओ काय चाललंय?
तू व्हायरल तेवढी झाली ना.
हा बघितलं ना, बघितलं ना तुम्हाला खूप
हा
अरे बापरे बापरे, तुम्ही यांना गर्दी हटवा ना थोडीशी.
हा
नाही नाही, फोटो
होय, बाजूला हो, बाजूला.
अहो लय व्हायरल झाले तुम्ही, लय व्हायरल.
हा, व्हायरल झाले,
हो लय व्हायरल. पुढे लय गर्दी तुमची वेटिंग करते. लय फॅन तुमची ताई.
बापरे.
आता पैसे किती पैसे भेटतील तुम्हाला माहित नाही आता.
ताई लय तुमची फॅन इथं.
तुम्हाला एक टारली भर हार हाल नाही, हाल घालाय नाही एक टारली भर
हे बघा, तुम्हाला बॉडीगार्ड ठेवलंय, पण मला कोणाचा धक्का नाही लागला पाहिजे ना.
नाही. अय
तुम्ही टार येतात
हा
अय तू मागून आहे ना, मी पुढून आहे.
टार. हा हा पुढे जा. हा
हा,
बॉडीगार्ड आणायचे का?
बरं चला.
नाही नाही, बॉडीगार्ड नाही.
बॉडीगार्ड आणायचे अजून लागतील का बॉडीगार्ड?
Thank you बरं का, thank you. नाही नाही नाही,
नाही आम्ही
चला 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 साईडला चला, साईडला
साईडला सारखं हो त्यांना.
नाही तिला सध्या आता दोनच ठेवले.
साईडला चला चला चला. हा चला नंतर.
बापरे, ह्या शिरपतरावला टाकले मी 2500. हां, आणि ह्या गणपतला टाकले मी 3000. एका दिवसात या लोकांनी मला एवढं लुटलंय. पण ठीक आहे, जाऊ द्या, गर्दी पण तेवढीच होती आणि त्यांनी संरक्षण केलं बा माझं. पण खरं काय आणि खोटं काय ते तर म्हणतात मला फोनवर पैसे येतील आता व्हायरल झाल्यामुळं. पण आता ते देवालाच माहिती आहे खरं काय आणि त्यांच्या जीवाला माहिती आहे. पण हे लोक नुसते लुटताय वाटतं मला. इतकाले पैसे घेऊन माझं फोनपेचे सगळे फोनपे खाली करून टाकले त्यांनी.
मी काय म्हणतो मॅडम, आम्हाला कपडे घ्यायचे आणि बूट लागतील आणि रायफल लागेल एक एक, कारण आता आहे ना पुढं आणखीन बंदोबस्त लई आम्हाला कडक ठेवायला लागेल.
कपडे लागतील आता. हा एक एक असे. हा कारण एक मला गन लागेल, त्यांना एक गन लागेल, कारण कोणी गोळी बिळी मारली त्यांना उडवून देऊ आम्ही डायरेक्ट.
अरे पण तुम्हाला आत्ताच मी याला 2500, तुला 3000 आत्ताच सेंड केले.
अहो काय 2,500 कुठं गे?
त्यांना खाण्यापिण्यात गेले ना ते.
अहो आम्हाला लोकांच्या तोंड दाबाय करता मला माहीत आहे 2.25 लाख रुपये चहातच गेले निवास.
मग काय, अहो आता काही कपडे पाहिजे ना.
म्हणजे आता तुम्हाला कपडे घ्यायला किती पैसे द्यावं लागेल मला?
5-5 हजार
5-5 हजार आणि गन गन 5-5 हजारच्या.
ते ब्लॅक ड्रेस खरेदी करायचे का तुम्हाला बॉडीगार्डचे?
हो.
अरे पण लगेच तुम्ही किती, मला अजून पैसे आले नाही, काही नाही, व्हायरल झालेले.
अहो तुम्ही इतके वार झाले, तुम्हाला इतका पैसा येईन का?
अहो येईल ना पैसा अजून, आता आधी खर्च होईल, सगळे पैसे वसूल होतील.
पैसा कुठं ठेवा ही पद्धत होईल, पैसा कुठं ही पद्धत होईल तुम्हाला डायरेक्ट.
अरे पण तुम्ही काय मला सगळे कोण म्हणजे असं लुटायचेच कामं चालू आहे.
अहो तो सलमान खानचा फोन आला होता त्यांच्या नंबरवर, का आलता ना, म्हणे कधी शूटिंगला बोलवणार आहे?
हा मग
अरे तुमच्या नंबरवर येण्यापेक्षा माझ्या नंबरवर फोन येईल ना सलमान खानचा.
आमचा नंबर दिला ना आम्ही बॉडीगार्ड म्हणून.
मला एक मंत्र्याचा फोन आला, म्हणा रिबीन कापायचे किती पैसे घे, म्हणलो 3 लाख रुपये.
ए बाबा, हा बा, पहिले पैसे मला येऊ द्या माझ्या अकाउंटला, तरच तुमच्यावर मी खर्च करेल.
बाबा
तुम्ही आधी मला असं पण 5-50 हजार रुपयाला
नाही, आधी ड्रेस चेक करा आता.
जाऊ हो, मी काय म्हणतो, आम्ही काम सोडून घरी जातो, तुमची जबाबदारी तुम्हाला पैसे.
लुटलंय तुम्ही.
तुमची आधी एवढं जाऊ दे मग, चान्स आधी एवढे मोठी संधी नका घालू नका.
अरे नका, थांबा तुम्ही, ऐक, जेव्हा पैसे मिळेल ना तेव्हा मी तुम्हाला पैसे देईल ना. मला अजून एक रुपया पण नाही भेटला.
नाही, येतील ना 15 दिवसात येतील ना पैसे.
बाई बाई तुला खोलीत घालू घालू तू तू काढून घेतील फोटो लोक, म्हणजे सोपं नाही एवढं.
काय
आम्ही बॉडी गार्ड आहे म्हणून तू
हो, इथे एकटा सुद्धा फिरू नका तुम्ही, कोणी आलं ना किडनॅप करून गेले, पैसे मागते माहिती काय.
अरे ते किडनॅपचं मर्द बरीला काढतील, किती काढतील.
हा मग ते सांगता नाही येणार ना.
हा हिचे फोटो व्हायरल झाले का नाही?
बसा बसा बसा, हे बा फोटो लोक येतात बरोबर, आम्ही हा हा संरक्षण म्हणून तुमचं संरक्षण करतो.
फोटो घ्यायचे का तुम्हाला माझे? हां
मी काय म्हणतो ऐका ना, लाखा लाखा तिकडे फोटो जाणार आहे.
नाही नाही, ते लाखा लाखात नका.
बरं इथे दे याला द्या 50 प्यायला जाऊ द्या, याला 50 ते द्या, टाका फोन पे त्यांच्या.
ऐक आता मी काय सांगते ऐका पण. हां बापरे,
हा चालेल चालेल चालेल, आम्ही दुकानं मारतो जातो.
दुकाना मारून होते. हा टाक.
हां टाका 100 टाका तुमच्याकरता लोक.
या असे प्रसिद्ध काय अहो, लई लोक येतात म्हणून.
अरे तुम्ही काय नसते मला पैसेच पैसेच द्या, पैसेच द्या, पैसेच द्या.
अहो पण नंतर घेणार आहे ना तुम्ही, आज घेणार
अरे अजून एक रुपया बी आला नाही, तुमचा काय तमाशा आहे हा?
बरं जाऊ द्या, पैसे येणार आहे, आम्ही ते पुढची तयारी करतो.
पहिले.
टाका 5.
ते गनची तयारी करतो आता, त्याच्यावर टाका.
अरे तुम्ही आधीच मला 50,000 रुपयाला झोपवलंय 2 दिवसातच. हा
नाही आता लगेच गन आणि ते कपडे घेऊन येऊ आपण लगेच.
बाई बाई तुम्ही झोपले तर लोक फोटो काढतील तुमचे आता, सोडणार नाही.
त्याच्यामुळे तुला ठेवावंच लागेल मला बंदोबस्तसाठी.
हा झोपू पण देणार नाही, घरी येतील लोक फोटो काढायला माहिती का.
हा तू
असं आहे. घ्या आता पैसे, आता
बरं आता काय करायचंय मग?
बाई बाई आम्हाला तुम्हाला झोपायला लागन.
5,000 टाका. रात्री बी आम्हाला जवळच राहावं लागणार आता असं.
हा आणि संरक्षण
अरे कशाला तुम्ही असं बोलताय
मग रात्री काय झालं तुम्ही आम्ही गेलो घरी, मग काय झालं तर मग द्यायला पैसे टाका ना,
रात्रीचं तुम्हाला उचलून येते, उचलून येते तुम्हाला उचलून.
लोक?
पैसे टाका आता.
तू काय घ्यायचंय?
मी एकटं झोप
आता गनसाठी द्या ना पैसे, मी आणतो ना गन.
तू एक काम करतो, गण घ्यायला जाय, मी पैसे पाठवते.
तिथं दुकानावर पाठवता नक्की?
हा पाठवते मी, जाय. हा किती होते ते सांग फक्त, जास्त महागाचे नको घेऊ.
हा मी पाठवतो मग कोण नाही, 5-7 हजार रुपये लागतील.
हा हा
चालेल, येऊ का? हा तिकडे या मग. हा.
म्हणजे आता याला 7-8 हजार रुपये करावं लागेल. तुझं काय आता,
जे जाय
तुला काय घ्यायचंय
कपडे, ड्रेस, सिटी, बुट लागतील, एक लाकूड लागन, दांड्या, बेल्ट लागन, टोपी लागन.
अजून? हा बुट बिट हे नाही, नुसतं बिगर न एक रुपया येतं या लोकांनी मला नुसतं लुटलंय. आता याचं काही खरं नाही बाबा. एक काम कर, तू कपडे घ्यायला जाय, कितीचे पैसे होते काय नाही सांग मला, किती होतं टोटल ते तुला मी फोन पे करते.
चालेल जाऊ का?
हां हां
जरा जेव्हा तब्येतीची काळजी घ्या.
लवकर या तुम्ही. तुम्ही एवढी माझ्या मनात भीती भरली तर मला भीती वाटायलाच लागली आता.
बरं बरं. हा, नाही नाही, आहेच आहेच, होतं
हं खरं काय खोटं काय ते परमेश्वराला माहिती, पण तुम्ही लोकांनी माझ्या मनात एवढी भीती भरून दिली की बस.
होतं होतं.
काय ग, काय करते
काय म्हणता?
तू? काय 2-3 दिवसांना दिसतच नाही.
हो हो तेच आलं ते आता सध्या इकडं नाही, ते आता मोबाईलमध्ये व्हायरल झाली, खूप व्हायरल झाली, खूप व्हायरल झाली.
मग हा असं व्हायरल होतं माणूस.
तिला रेबनी कापायचे लाख लाख रुपये भेटत सुटले आता.
बॉडीगार्ड ठेवला मी, 2 ठेवले, 2.
बापरे.
एक जण बंदूक आणायला गेलाय.
एक जण पुढून एक जण मागून.
हा बॉडीगार्ड तर लय भारी आहे ग तुझा आला.
अगं कपडे घ्यायला देते आज पैसे त्याला मी, त्याला 10,000 रुपये देणार ना.
किती?
हाडकात रक्त आहे माझं हाडकात.
अगे व्हायरल बिरल काही नसतं, हे नुसते येड्यात काढताय तुला.
हा
तू येड्यात निघती म्हणून तुला येड्यात काढताय.
हे गणपण शिरप्या मला येड्यात काढताय का?
हा
म्हणजे व्हायरल नाही का मी?
नाही, किती पैसे दिले तू आतापर्यंत यांना?
अगं बाई आता 50-60 हजार रुपयाला 2 दिवसापासून त्यांनी मला चांगलं कापलंय.
लोकायचं चांगलं होतं ना शेजारला बरोबर वाटत आहे बाई. जाय तू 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 नको तिला बोटवलं.
अय बाबा, मला माहिती आहे सर्व बर का, कोण कसं काय ते सर्व माहिती आहे मला. तू तिला येड्यात नको काढू.
शिरपत काय ऐकते मी?
जाऊ द्या जाऊ, तुम्हाला घेऊन जाते ना उचलून तेव्हा कळून.
हा
नाही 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 नाही, जरी तू बॉडीगार्ड असशील ना तर तुझ्या घरी बॉडीगार्ड. तिला बॉडीगार्डची गरज नाहीये, ती ऑलरेडी बॉडीगार्ड आहे
शिरपत नाही, पोरं जमा झालते माझ्याजवळ सेल्फी घ्यायला.
बर का. अगं ते पोरं असंच असतील.
पोरं त्यांचेच आहे काय ते?
हा हा,
पोरं त्यांनीच बोलवले होते का? काय रे
नाही आम्ही काय बोलू बोलू.
ते पोरं तुझेच होते वाटतं.
हा काय पोराचे काढावे लागले.
तुला नाही का येड्यात काढू राहिले, तू येड्यात निघू राहिली म्हणून तुला येड्यात काढताय.
ते काय चाललं?
काय रे शिरपत?
2-3 दिवसापासून नाही इथं.
हा ना, ते आपल्या घरी बी येत होते पहिले. का बरं?
हा
काय झालं भानगड? का तोंडलं पुरायले आता?
अरे बाबा काय झालं माहितीये का?
मी ना टेलर का माप देऊन आलो.
हा
थांब एक मिनिट थांब.
इथंच थांबायचं आता, इथंच बसायचं आता.
टेलरच का माप माप मग
बस.
नाही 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 नाही,
हे शिरप्यान गणप्या नाही का आपल्या गावातला?
हा हा का? हा हा
हा आणि गणप्या नाही का तो, त्यांनी मला काय म्हणे, तो व्हायरल झाली, आम्हाला बॉडीगार्ड ठेवू.
हा.
अहो 2 दिवसापासून यांनी माझ्याकडून 50-60 हजार रुपये लुटले.
पोरं भेटले होते, पोरं लय त्यांनी काहीतरी पैसे दिले होते. मग ते पोरं ते लय उड्या मारत होते.
बापरे,
म्हणजे ते माझे सेल्फी घेणारे पोरं होते का?
हा, त्याला दिले वाटतं 200-200 रुपये दिले त्यानं.
पोरं नाही पैसे दिले.
पोरं सांगत होते मला.
म्हणजे यांनी मला असं फसवलं का?
हा म्हणे शिरप्यान आणि गणप्यान आहे ना म्हणे, आम्हाला 200-200 रुपये दिले म्हणे. काय नाही म्हणे, फक्त एक बा.
काय रे
हा?
अय शिरपत,
मुद्दा मध्ये लोक.
अगं तू किती पैसे दिले ते सांग यांना एकदा यांना.
अगं बाई 60,000 रुपये दिले आतापर्यंत, त्याला आता 7,000 सेंड करायचे मला.
कर फोन कर, रिटर्न पैसे मागव.
7,000 कशाला?
आता हे काय भुकाड देणार आहे? हे दारू पिऊन मुतडा करून मोकळे झाले ते, यांच्याकडे कायचे पैसे भेटणार आहे?
अरे पण मग आपण कोणाच्या बी काही भानगडीत पडावं का?
कशाला पडावा?
विश्वास काय ठेवा एवढा?
आता मला कसं वाटलं, मी रील काढते ना इन्स्टाला याला त्याला, तर मला वाटलं मी खरं झाले असं व्हायरल.
हा, अहो कोणी शेंबडे बेंबडे कोणी रील काढित आता, मग त्याने खुशाल कोणी व्हायरल होतं का?
हा
आणि व्हायरल झालं बी तर ते पुन्हा जमिनी पाडित 2 दिवसात लोक.
हा का?
मग काच व्हायरल काच काय?
नाही मला होते, मी भरपूर व्हिडिओ काढते ना, तर मला वाटलं झाले असं म्हणून मी याला बॉडीगार्ड ठेवलं होतं.
हा
फोन पे टाक.
त्या बाय पाहिलं का?
अरे काय फोन पे टाक, तुला 1 रुपया बी नाही देणार आता, निघ इथून.
मग तू तुझ्या जीवाला काय, तुझ्या जीवाला कामाला काय सांग,
हा फसून मला एवढे पैसे घेतले माझ्याकडून.
ते बरं झालं मी हिच्या माग
अगं असं
हा
माग आलो. त्याला म्हणलं अंजली कुठे गेली पावा.
येड्यात काढतात लोक तर निघाले.
तुझ्या जीवाला कामाला काय सांगायचं.
हा
हा
निघ इथून चल, एवढ्या पैशाला लुटलं मला.
आजच्या पुरते देते ना.
व्हायरल झाली व्हायरल झाली, चल निघ आता, तुला 1 रुपया बी भेटणार नाही आता.
मी कट करे सांगू त्यांना तो व्हायरल फोटो.
कोणाला कट करा सांग. हा चल निघ,
हा
बर का शालू, बर का शालू,
तू कट केले नाही ते होणार आहे का? हा बोला ना.
अगं
हे यांचीच काहीतरी आयडिया असेल. यांनी त्या पोराला पैसे बिशे दिले, तुम्ही येड्यात काढायचं काम केलं पुरं.
हा हा ना
काय शालू,
हा,
बाई, मी आता 2 दिवसात आता माझा नवरा मला आल्यावर आहे ना काठी काठी ना मारायला आता तो.
आणि मला सांगा आता बॉडीगार्डची काही गरज राहते का बरं?
हा हा ना बाई, मला खरं वाटलं थोड्या वेळासाठी.
नाही.
म्हणलो होतो ना मी.
बाई ग,
म्हणजे ये ना ते पैसे काढायसाठी तुझा गेम केला.
आता पस्तावा आला बाई मला, काय करू मी आता?
हा.
माझा नवरा बिचारा तिकडून मला तिचे पैसे पाठवतो आणि मी इकडं असं त्या पैशाचा चकनाचूर करते. हा,
अरे पण आपण कोणाच्या भानगडीत पडावं का असं पाहिलं का अंजली?
बाई ग,
मला खरंच वाटलं होतं ग ताई.
काय खरं वाटते बाई शालू तुला? हा,
तुला त्याने असं गोटळ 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 मारलं.
गेले गेले 60-70 हजार रुपयाला मी गेले, बरबाद झाले.
झाले.
हा,
आता चल कामा वगैरे लाग. येडी झाली, त्यांच्याकडून पैसे घे.
कामाची तर मला गरज नाही ग बाई. माझा नवरा मला पाठवतो मुंबईवरून पैसे.
या अशी कोणाच्या भानगडीत नाही पडत जाऊ. कोणी काय बी सांगेल त्याच्या मागं पडत काय?
हा,
हा ना बाई, ते बेवड्याने मला लुटून गेले बाई. नाही नाही म्हणता.
हा, त्याने असं
बॉडीगार्ड
हा हा का?
किती जणांना लुटलं पहिले बी असंच करते. हा,
बॉडीगार्ड ठेवला म्हणे. आणि काय
मला
कोणाला पकडे तर त्यांना मग तुम्ही साहेब भावी आमदार आहे, आम्हाला बॉडीगार्ड ठेवा, भावी सरपंच आहे, भावी नगरसेवक आहे, असं म्हणून ते लुटते कोणाला बी.
बाई मला माहित नव्हतं हो दादा, चुकलं.
त्यांचा हाच फंड आहे.
हा ना बाई, आता हे 60,000 का कमी आहे का?
हा.
आज माझ्या नवऱ्याला महिनाभर ड्युटी करावं लागते 60,000साठी.
मागव ना त्यांच्याकडून, मागून घे ना
अरे
आता काय देणार आहे, बुकाडे ते लोक.
मग.
जाऊ दे, चला आता बघू आता खरं काय आणि खोटं काय.
चला चला, आता आता नका भानगडीत पडू यांच्या.
ते लोक आले सेल्फी घ्यायला तर बघू आपण खरं व्हायरल आहे का खोटं आहे.
हा, काच व्हायरल काच.
हा, नसल ना
हम्म.
म्हणजे तुला अजून पण हौस आहे बोलो, सेल्फी घेतलाच पाहिजे ना बुवा.
आर्मीवाले भाऊ शिफ्ट
मग मला ते
बाई ग,
ते ना आर्मीवाले
व्हायरलची हौस आहे म्हणून तर.
हा का?
हा
दिसते बॉडी.
ऐकायला भेटलं नाही हिला, म्हणलं तुझं आहे का नेमकं काय तपास काढ म्हणलं.
हा ना बाई, त्या शिरप्याने आणि गणप्याने चांगलंच लुटलं मला.
बरोबर लुटलं तुला.